नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या 45 दिवसात चॅलेंजचा 27वा दिवस. काल 26 दिवस पूर्ण झाले, आज 27वा दिवस आहे. तर आपण आपल्या पक्षात थोडी सर्दी जाणवत होती म्हणून आपण स्प्रे चालू केलाय मारायला. तर आज संध्याकाळी व्हिडिओ काढतोय. संध्याकाळचं नियोजन कसं असतं ते दाखवलं पाहिजे. दररोज सकाळी व्हिडिओ टाकत असतो. तर सकाळी आपण जे काम केलंय ते खाद्य फीड वगैरे टाकायले. संध्याकाळी 5 वाजता, 4 ते 5 वाजता आपण फीड टाकतो आणि सकाळी पाणी काढतो, संध्याकाळी पाणी काढतो. रॅकिंग सकाळी एक टाइम केली जाते. सकाळी 9च्या आतमध्ये रॅकिंग करतो आणि आज संध्याकाळी आपण स्प्रे मारणार आहे म्हणून त्यासाठी आपण संध्याकाळी व्हिडिओ काढून राहिलो. तर कसं आहे की पक्ष्यांना थोडी सर्दी जाणवती, त्यासाठी आपण फवारा बघू शकता, हा स्प्रे मारणार आहे आपण. तर हा आपण झेंडू बॉम्बचा स्प्रे करून राहिलो, कारण काय होतं की पक्ष्यांना सर्दी वगैरे थोडी जाणवत असेल तर झेंडू बॉम्बचा स्प्रे आणि किंवा अद्रक लसूण पेस्ट किंवा इतर गोष्टी असतात ते करू शकता. तर आपण स्प्रे मारणार आहे, त्यासाठी लाईट बंद करून आपण स्प्रे मारला पाहिजे आणि स्प्रेचं जे हे असतंय ते असं वर तोंड करून केलं पाहिजे, तर ते गरजेचं असतं. त्यासाठी आपण स्प्रे मारतोय आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज 27वा दिवस आहे, तसंच 45 दिवसापर्यंत सगळी माहिती सांगत राहणार आहे मी. रॅकिंग कशी केली जाते, काय कसं केलं जातं हे सगळं मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे आणि सर्दीचा व्हिडिओ पण टाकलेला आहे. आणि आपण आपला 5000चा व्हिडिओचा जशी साफसफाई केली त्याचा व्हिडिओ पण आपण अपलोड केला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो पण बघा, हे पण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.